नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्वच्छता पंधरवडा मोहिमेत सहभागी होण्याचं नागरिकांना आवाहन. श्रमजीवी कामगारांच्या हक्कांसाठी महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन आणि संजय राऊत यांच्यावर निरंजन डावखरे यांची खरमरीत टीका. प्रत्येकानं माझं घर, माझा परिसर, माझं गाव, त्याचबरोबर माझं शहर देखील स्वच्छ राहील असा गुण अंगीकारला पाहिजे, तरच आपलं शहर, राज्य आणि पर्यायानं देश स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. ठाणे महानगरपालिका स्वच्छतेबाबत नेहमीच अग्रेसर असून महापालिका आयुक्त सौरभ राव हे देखील सर्वंकष स्वच्छता मोहीम शहरात प्रभावीपणे राबवत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता पंधरवडा साजरा होतोय. यामध्ये सर्व नागरिकांनी देखील हिरहिरीनं सहभाग घ्यावा असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी नमूद केलं. प्रतिवर्षी स्वच्छता पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सर्वत्र साजरा केला जातो. त्या अनुषंगानं स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता ही संकल्पना ठाणे महापालिका राबवत असून या उपक्रमाअंतर्गत ठाणे रेल्वे स्थानक परिसराची स्वच्छता करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत संपूर्ण रेल्वे स्थानक परिसराची सफाई करण्यात आली. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, माजी नगरसेवक संजय वाघुले, भरत चव्हाण, प्रतिभा मडवी, राजेश मडवी यांच्यासह पालिका अधिकारी, कर्मचारी, रेल्वेचे कर्मचारी, विविध महाविद्यालयातील राष्ट्रीय स्वयंसेवा योजनेचे विद्यार्थी तसंच पालिकेचे सफाई कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठाणं बदलतंय. स्वच्छता मोहीम माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी संपूर्ण भारतामध्ये जी मोहीम सुरू केली ती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ही महाराष्ट्रामध्ये सातत्याने चालू ठेवलेली आहे. ते स्वतः जे डीप क्लिनिंग हा जो काही प्रोजेक्ट आहे, सूक्ष्म पद्धतीने सफाई, आणि तो प्रोजेक्ट तसा सातत्याने पुढे ठेवलेला आहे. मुख्यमंत्री आमच्या ठाण्याचे आहेत, आमचे आयुक्त रावसाहेब आणि ही बाकीची सगळी मंडळी मुख्यमंत्र्यांचा जो निर्देश आहे त्याप्रमाणे तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करतायत. आणि आम्ही जी काही मोहीम उभारलेली आहे त्यामध्ये ठाणे महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर महाविद्यालयीन मुलं आणि सर्व नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत. मी माझा स्वतःच्या घरापासून स्वच्छता ठेवण्याच्या आपल्याला जो गुण आहे तो अंगीकारला पाहिजे. माझं घर, माझा परिसर, माझं गाव, माझं शहर आणि मग त्यानंतर ऑटोमॅटिकली माझं राज्य आणि माझा देश असा हा संदेश सगळीकडे पोहोचवण्याचं काम आमची ठाणे महानगरपालिका करते आणि सगळीकडे चांगल्या कामाकरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठाणे महानगरपालिका आमची अग्रेसर असते. तोच कित्ता आत्ताच्या आयुक्तांनी सुद्धा गिरवलेला आहे.
लोकांना मी हेच आवाहन करेल की माझ्या आपल्या घरापासून घर ज्याप्रमाणे स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे आपलं गाव, आपलं शहर, आपलं राज्य आणि आपला देश ऑटोमॅटिक स्वच्छ होईल. आपण स्वतःला काही आपल्या अटी टाकून घेतल्या, मी कचरा कुठेही रस्त्यात फेकणार नाही, मी आजूबाजूला कचरा टाकणार नाही आणि जो टाकतोय त्याला मी प्रतिबंध करेल. हे गुण जर अंगीकारले तर संपूर्ण देश चकाचक होईल.
मुंब्रा इथे क्रिस्टल कंपनीनं गेल्या 5 महिन्यांपासून 40 कामगारांना कामावरून कमी केले. त्यामुळे संतप्त झालेल्या श्रमजीवी कामगारांनी आपल्या हक्कांसाठी आंदोलन सुरू केले. त्याचप्रमाणे वडवली रस्ते सफाई कामगारांना 2 वर्षांपासून वार्षिक रजेचा पगार आणि 2 महिन्यांचा अर्धा वेतन मिळालेलं नाही. ठेकेदारांच्या अरेरावीमुळे कामगारांचं आर्थिक नुकसान झाले. शिवाय ठाणे महानगरपालिकेच्या सीपी डम्पिंग ठेकेदारांवर मेट्रो कंपनीनं जुन्या थकीत बिलांच्या कारणास्तव कामगारांचं ऑगस्टचे पगार रोखले आहेत. त्याचबरोबर 2 वर्षाच्या रजेचा पगारही थकीत आहे. कामगारांचे हक्क मिळवण्यासाठी श्रमजीवी कामगार संघटना ठाणे महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करत आहे.
सफाईसाठी क्रिस्टल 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 एंटरप्राइज म्हणून कंपनी आली. त्या कंपनीने येताच तिकडच्या जुन्या कामगारांना जे 17-18 पासून कामाला आहेत त्यांना 40 कामगारांना काढले आणि त्यांच्या जागी नवीन कामगार भरले. नियमाने हे चुकीचं आहे. शासनाचे पण आम्ही त्यांना आदेश दाखवले, सगळं सांगितलं की तुम्ही असं जुन्या कामगारांना काढून नवीन काम होऊ शकत नाही, तरी त्यांचा फक्त पत्रव्यवहार आणि आश्वासन चालू आहे. पत्रव्यवहार आणि आश्वासन चालू आहेत फक्त, अजून काय घेत नाहीयेत. त्यासाठी त्यानंतर डम्पिंग ग्राउंडचे जे कामगार आहेत त्या कामगारांना 2 वर्षाच्या वार्षिक पगार दिला गेलेला नाहीये, प्लस त्यांना पगारही दिला गेलेला नाही ऑगस्टचा. जुलैचा पगार पण त्यांनी आता मागे केला, तो पण 15 दिवसाचा पगार होता, 15 दिवस काम बंद होतं. आणि तिसरा विषय वडवलीचा जो आहे, वडवली कामगार जे आहे त्यांचा पण 2 वर्षाचा वार्षिक पगार तो अजून मिळालेला नाही आहे आणि 2 महिन्याचा अर्धा अर्धा पगार आहे तो मिळालेला नाही आहे. ह्या सर्व गोष्टींचा आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत, सगळं केलेलं आहे. पोलीस स्टेशनला पण सगळे पत्रव्यवहार आम्ही केलेले आहेत. आता शेवटी आमच्यावर ही वेळ आली आहे की या आंदोलनाची. आता आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत आमच्या अकाउंटला पैसे येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून आज हलणार नाही. मागे आम्ही आंदोलन केलं होतं, 3 दिवस आम्हाला कामगारांना काढले होते कामावरून, 50 कामगारांना आम्ही 3 दिवस रात्रंदिवस इथे बसलो होतो, आम्ही जिंकलो. पण आता आजही आम्ही ठरवलेलं आहे की जोपर्यंत आमच्या अकाउंटला रक्कम येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. जोपर्यंत कामगारांना कामावर घेण्याच्या आदेशची प्रत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून आज हलणार नाही.
उबाठा सेनेचा भोंगा आणि मविआचा स्वयंघोषित प्रवक्ता अशी दुतोंडी ओळख असलेले संजय राऊत यांच्या खोटेपणाचं पितळ उघडं पडल्यावर आता त्यांनी न्यायसंस्थेवरही ताशेरे मारण्यास सुरुवात केल्यानं त्यांचा तोल पुरता ढळल्याचं स्पष्ट झालंय.
महाराष्ट्राच्या जनतेस मूर्ख समजून मनाला येईल त्या खोट्या काड्या पिकवण्याचा राऊत यांच्या कारखान्याला न्यायालयानं टाळं लावलं असून त्यांना झालेली शिक्षा म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडीच्या खोटे पसरवण्याच्या उद्योगाला मिळालेली चोख चपराक आहे, अशी खरमरीत टीका भाजपाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत केली. अनैतिक मार्गानं आणि जनादेश धुडकावून केवळ उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी मविआच्या नावानं सत्तेवर डल्ला मारण्याचा डाव फसल्यानं संजय राऊत सैरभैर झाले असून महायुती सरकारच्या गतिमान विकास कामांमुळे सुरू असलेल्या प्रगतीची पोटदुखणीही त्यांना जडली आहे. त्यामुळे सत्ता गेल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीनं फेक नॅरेटिव्ह फैलावून जनतेची दिशाभूल करण्याचा कट रचला. राज्यातून उद्योग परराज्यात गेल्याची अफवा, अटल सेतूला तडे गेल्याचा कंगावा, संविधान बदलण्याचा अपप्रचार, महाराष्ट्राचं मणिपूर होणार अशी भाकितं करून नागरिकांमध्ये भय निर्माण करण्याचा कट, अशी अनेक कारस्थानं महाविकास आघाडीनं करून पाहिली आणि सारी बिनबुडाची असल्याचं सिद्ध होऊन ती फसली. अशा खोट्यांच्या फॅक्टरीतून पिकणारं अफवांचं पीक संजय राऊत यांच्या डोक्यात उगवत होतं आणि मविआचे अन्य नेते त्याला खतपाणी घालत होते, असा थेट आरोपही डावखरे यांनी केला आहे.
खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं. सातत्याने खोटं बोल पण रेटून बोल हा जो धंदा रोज उबाठाच्या भोंग्यांनी लावले होतं आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालल्याच्या संदर्भातला असो, हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं आणि लोकांमध्ये द्वेष भावना पसरवण्याचा धंदा चालू होता तो निश्चितपणे बंद झालेला आहे योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असा आम्हाला वाटतं. आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे, आपल्या खोटा फॅक्टरीला टाळा लावावा.
पोलिसांच्या चकमकीत मृत पावलेला बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा मृतदेह ठाण्यात तसंच कळव्यात दफन करण्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विरोध दर्शवलाय. ठाण्यात किंवा कळव्याच्या पवित्र भूमीत अक्षयचा मृतदेह दफन करण्यात येऊ नये यासाठी मनसेच्या वतीनं कळवा पोलिसांना गुरुवारी पत्र दिले. त्याचा मृतदेह त्याच्या गावी पुरवण्यात यावा अशी मागणी मनसेनं केली. पुरावे नष्ट होऊ नयेत म्हणून अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्यात येणार आहे अशी माहिती या प्रकरणात अक्षयच्या वडिलांनी दिलेले वकील अमित कटारनवरे यांनी दिली. भविष्यात काही पुरावे लागले तर मृतदेह पुन्हा बाहेर काढता येईल, मात्र अक्षयच्या आईवडिलांना त्याचा मृतदेह दफन करण्यासाठी जागा मिळालेली नाही. मुलाला न्याय मिळवून द्यावा अशी त्यांच्या कुटुंबियांची भावना आहे. कुटुंबाचीच ही भावना आहे की अक्षयचा मृतदेह दफन करण्यात यावा, त्यामुळे मृतदेहाचा दहन न होता तो दफन केला जाणार आहे. त्यामुळे आता अक्षयचा मृतदेह दफन करण्यासाठी पोलिसांसह नातेवाईकांनी जागेचा शोध सुरू केला आहे.
मनसेचे ठाणे शहर उपाध्यक्ष सुशांत सूर्यराव यांनी कळव्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना यासंदर्भात पत्र दिले. या पत्रात त्यांनी अक्षयचा मृतदेह कळव्याच्या भूमीत दफन करण्यास नागरिकांचा आणि मनसेचा विरोध असल्यानं त्याचा मृतदेह कळव्यात दफन करू देणार नसल्याचं म्हटलं आहे. जर या ठिकाणी मृतदेह दफन करण्याचा प्रयत्न केला तर नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा मनसेनं दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची आतंकवादी ओसामा बिन लादेन याच्याशी तुलना करणाऱ्या ऋताताई जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. MSP care फाउंडेशनच्या वतीनं मुंब्रा इथे झालेल्या मार्गदर्शन मेळाव्यात ऋता आव्हाड यांनी ओसामा बिन लादेनची तुलना APJ Abdul Kalam यांच्याशी केली. परांजपे यांनी या वक्तव्याचा तीव्र निषेध केला आहे आणि ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याकडे कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी कलाम साहेबांचं जीवन देशासाठी समर्पित असल्याचं सांगत लादेनचं उदात्तीकरण करणं राष्ट्रद्रोहाचं लक्षण असल्याचं मत मांडलं. या संदर्भात ठाणे पोलीस आयुक्तांना पत्र देऊन तपास करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
आव्हाड साहेब यांच्या सुविज्ञ पत्नी सौ ऋताताई जितेंद्र आव्हाड यांनी त्या कार्यक्रमामध्ये भाषण करताना जगातील सर्वात मोठा आतंकवादी ओसामा बिन लादेन हा परिस्थितीने समाजामुळे आतंकवादी झाला आणि त्याची तुलना ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं असे भूतपूर्व राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेबांशी केलं, ही गोष्ट म्हणजे राजद्रोह आहे, राष्ट्रद्रोह आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची स्पष्ट भूमिका आहे की ठाणे पोलीस आयुक्तांना मी पत्र लिहून विनंती करतोय की त्या कार्यक्रमाचं संपूर्ण फुटेज चेक करून राष्ट्रद्रोहाचा गुन्हा सौ ऋताताई आव्हाड यांच्यावर दाखल झाला पाहिजे. भारताच्या या पवित्र भूमीमध्ये ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण, ओसामा बिन लादेनचं उदाहरण येणाऱ्या पिढीला देणं हा राष्ट्रद्रोहच आहे. ही राष्ट्रवादी पक्षाची स्पष्ट आमची भूमिका आहे.
धनगर आरक्षण आणि समाजाच्या विविध मागण्या जाणून घेण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल तर आम्हाला देखील तुमची गरज नाही असं सांगत धनगर समाजासाठी काम करणाऱ्या यशवंत सेनेचे सरसेनापती माधव बोगडदे यांनी शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कामाचा धडाका आणि निर्णय घेण्याची क्षमता पाहून यशवंत सेनेनं शिवसेना शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत पाठिंबा दिला होता. त्याचा परिणाम म्हणून धनगर समाजानं केलेल्या मतदानात कल्याण लोकसभेसह महाराष्ट्रात अनेक खासदार निवडून आले.
परंतु संपूर्ण महाराष्ट्रात धनगर आरक्षणाचा विषय पेटलेला असताना मुख्यमंत्र्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. धनगर ST आरक्षणाबाबत कोणतीही ठोस निर्णय घेतला जात नाही. समाजाचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत, त्यासाठी अनेक वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला असलेले काही लोक त्यांना भेटू देत नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रातील धनगर समाज नाराज आहे. समाजाच्या भावना लक्षात घेता यशवंत सेना शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा यशवंत सेनेचे सरसेनापती माधव भोगडदे यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केली. यावेळी यशवंत सेना कोषाध्यक्ष बाळासाहेब मोटे, नवी मुंबई जिल्हा प्रमुख अभिजित कोकरे उपस्थित होते.
आणि ह्याच्या अनुषंगाने ह्या येणाऱ्या लोकसभेमध्ये शिंदे गटाच्या 2-3 खासदारांना आमचा फायदा झाला. आमची मागणी एवढी होती की धनगर समाज आरक्षणाबद्दल विषय होता, आमच्या काय समाजाच्या मागण्या होत्या, काय आमच्या जागेच्या मागण्या होत्या. एक चांगला कार्यकर्ता जो नेता झालेला आहे, महाराष्ट्र मुख्यमंत्री झालेले आहेत, भविष्यात चांगलं काम करतील या अपेक्षेने आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्याची चांगलं काम करतायत. पण ज्या पद्धतीने धनगर समाज त्यांना पाठिंबा दिला, आमच्या काय अपेक्षा आहेत, आज विधानसभा तोंडावर आलेली आहे, त्यांनी कुठल्या परिस्थितीने आम्हाला बोलवणं होत नाहीये, चर्चा होत नाहीये, तर त्यांना जर आमची गरज नसेल तर ते संघटनात्मक त्यांच्यावर त्यांची बांधणी आहे, त्याला तिथं जर आम्ही नको असेल तर आम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा नाही द्यावा विचार करावा लागेल. आणि ह्या सध्या भूमिकेवर आम्ही आहोत की दोन त्या प्रतापराव जाधवांचं आणि मानेंचं हे फक्त धनगर समाजाच्या अस्तित्वामुळे दोन जागा तिथे लागलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये त्यांना जर आमची गरज असेल तर त्यांनी आम्हाला बोलून घ्यावं, आमच्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, आमच्या ST आरक्षणाचा विषय आहे तो त्यांनी मार्गी लावावा आणि धनगर समाजाला प्रतिनिधी देणार आहात का नाही देणार आहात. इथून पुढच्या काळामध्ये जो पार्टी धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न करेल तर आम्ही विचार करू. आणि शिंदे साहेबांना आमचा राग नाही, शिंदे साहेब खूप अतिशय उत्कृष्ट काम करतायत, पण बाकीचे ते संघटनात्मक ज्या गोष्टी आहेत ते ज्या लोकांना जमत नाही आहेत, महापक्ष किती दिवस टिकेल, ते ज्या विषयाने बाहेर पडले, आता अशी अवस्था आहे त्या शिवसेनेची की जे उद्धव साहेब ठाकरेंना ज्या नावाने बोलून ते बाहेर पडले, वेळ देत नाहीत, अशी शिंदे अवस्था तीच आहे. जे आजूबाजूची माणसं त्यांना भेटून देत नाहीयेत, चांगली माणसं त्या शिंदे जवळ जात नाहीयेत, त्यांच्या लोकांना हवी तीच माणसं त्यांच्यावर पोचतायत. मग ही पक्षाची अधोगती आहे आणि भविष्यात हा पक्ष किती दिवस चालेल हा खूप मोठा प्रश्न उभा राहील.
ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी एक विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्याची प्रक्रिया आणि पीक विमा कसा मिळवायचा याबद्दलची माहिती देण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना सांगण्यात आलं की जर तुमच्या भागात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळवता येईल. शिवाय शेतकऱ्यांना पीक विमा कसा प्राप्त करावा आणि नुकसान भरपाई कशी मिळवावी याबद्दलची माहिती देण्यात आली. पाऊस पडल्यावर 72 तासाच्या आत तक्रार करा आणि 10 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा असं सांगण्यात आलं. शेतकऱ्यांना तक्रार करताना योग्य माहिती आणि तपशील भरून देण्याचं महत्त्व देखील सांगितलं गेलं. पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि मागील 7 वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा असं आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एकजुटीचा संदेश दिला आणि त्यांच्या हक्कांसाठी लढण्याची शपथ घेतली.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. स्वच्छता पंधरवडा मोहिमेत सहभागी होण्याचं नागरिकांना आवाहन. श्रमजीवी कामगारांच्या हक्कांसाठी महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन आणि संजय राऊत यांच्यावर निरंजन डावखरे यांची खरमरीत टीका. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.